मातंग समाजाच्या नादाला लागाल तर यापुढे याद राखा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाचे विश्वास मोहिते यांचा इशारा. महाराष्ट्र राज्यामध्ये वारंवार मातंग समाजावरती अन्याय व अत्याचार होत आहेत. ही गोष्ट निंदनीय आहे. मातंग समाज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा समाज असल्यामुळे अजूनही संयम ठेवून आहे. मातंग समाजावरती अन्याय आणि अत्याचार करणाऱ्या गुंडांनी यापुढे मातंग समाजाकडे वाकडी नजरही करून बघू नका, अन्यथा जशास तसे उत्तर देण्यास आम्ही सज्ज आहोत. मातंग समाजाच्या यापुढे नादाला लागाल तर याद राखा, असा खणखणीत इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी पत्रकाद्वारे दिला आहे. महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाच्या युवकांना, कार्यकर्त्यांना मारहाण करणे, धमकावणे अशा घटना वारंवार घडत आहेत. नुकतेच सांगली जिल्ह्यातील बहे येथील देवकर या मातंग समाजाच्या कार्यकर्त्याला डोळ्यात मिरचीपूड टाकून मारहाण करण्यात आली. राहुरी तालुक्यातील मातंग समाजातील कुटुंबावरती केलेला प्राणघातक हल्ला या घटनेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी दिलेल्या पत्रकात हा इशारा दिला आहे. यावेळी विश्वास मोहिते यांनी दिलेल्या पत्रकात म्हटले आहे की, मातंग समाजावर वारंवार होत असलेला अन्याय ही निंदनीय बाब आहे. मातंग समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानणारा आहे, म्हणूनच कायदा हातात घेत नाही. संयमी आहोत याचा अर्थ भित्रट नव्हे, याचा विचार या अन्याय करणाऱ्या गुंडांनी करावा. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी. सांगली जिल्ह्यातील बहे येथे घटना तसेच राहुरी तालुक्यातील मातंग समाजाच्या कुटुंबावरती झालेला प्राणघातक हल्ला या घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीरतेने दखल घेऊन संबंधित दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देश पोलिसांना द्यावेत, अशी मागणी विश्वास मोहिते यांनी केली आहे.
जय भीम, जय संविधान. मी विश्वास मोहिते, संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच, महाराष्ट्र राज्य. गेल्या 4 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजावरती होत असलेले अन्याय ही खरंच निंदनीय घटना आहे. यामध्ये विशेष करून राहुरी तालुक्यातील मातंग समाजाच्या महिलेला झालेली मारहाण, प्राणघातक हल्ला अतिशय निंदनीय आहे. त्याचबरोबर सातारापासून जवळच असलेल्या सांगली जिल्ह्यातील बहेगावच्या मातंग समाजाच्या कार्यकर्त्यावरती मिरचीपूड टाकून डोळ्यामध्ये टाकून झालेली मारहाण ही निंदनीय आहे. खरं तर मी मातंग समाजाच्या नेत्यांना आणि पुरोगामी विचार सरणीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो की अशा अन्यायाच्या विरोधात आपण सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा नेता ही भूमिका बाजूला ठेवून एक समाजाचा आहोत म्हणून एकत्र येऊन अशा अन्यायाच्या विरोधात लढा दिला पाहिजे. आणि या अशा गावगुंडांना मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगू इच्छितो की मातंग समाज हा बाबासाहेबांच्या संविधानाला मानणार आहे, म्हणूनच आजपर्यंत संयमानं आहे. यापुढे जर आपण अशाच भूमिका घेऊन मातंग समाजावरती अन्याय कराल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि जशास तसे उत्तर द्यावं लागेल. या माझ्या भूमिकेबरोबर मातंग समाजानं सदैव ठाम राहावं. आपण एकत्रित मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांवर, मातंग समाजाच्या कुटुंबांवरती होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात सदैव लढा देण्यासाठी तत्पर राहिलं पाहिजे. एवढंच मी पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.